शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV MAHARASHTRA या चॅनलवर.
माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशास अनुसरून शासन परिपत्रक दिनांक 1 डिसेंबर 2022 अन्वये दिलेली स्थगिती रद्द करून त्या अनुषंगाने अनुसरावयाच्या कार्यपद्धतीबाबत सूचना निर्गमित करण्याबाबत दिनांक 29 एप्रिल 2024 रोजी तुषार महाजन, उपसचिव, महाराष्ट्र शासन यांचा आदेश. अनुदानित व अंशतः अनुदानित पदावर बदली संदर्भात उद्भवलेल्या न्यायालयीन प्रकरणी माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाचे अनुपालन करण्याबाबत व सदर बदलीच्या नियमाच्या अंमलबजावणीबाबत सूचना निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. ज्यातील खाजगी शाळेतील शिक्षकांचे विनाअनुदानित, अंशतः अनुदानित वरून अनुदानित, अंशतः अनुदानित पदावर बदली करण्याबाबतचे अधिसूचना दिनांक 8/6/2020 मधील नियम क्रमांक 5 उपनियम 41(1) व शासन निर्णय दिनांक 1/4/2021 यास शासन परिपत्रक दिनांक 1 डिसेंबर 2022 अन्वये दिलेली स्थगिती उठवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने क्षेत्रीय सक्षम प्राधिकाऱ्यांना पुढीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहे. शासन परिपत्रक दिनांक 1 डिसेंबर 2022च्या विरोधात दाखल रीट याचिका प्रकरणी माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशान्वये अनुपालन करण्यासंदर्भात शासन अधिसूचना दिनांक 8 जून 2020 व शासन निर्णय दिनांक 1/4/2021 मधील तरतुदीप्रमाणे व प्रचलित कार्यपद्धती अनुसरून सर्व संबंधित विभागीय शिक्षण उपसंचालक व शिक्षणाधिकारी यांनी पुढील उचित कार्यवाही करावी. तसेच विना अनुदानित किंवा अंशतः अनुदानित वरून अनुदानित किंवा अंशतः अनुदानित पदावर बदली संदर्भातील उर्वरित न्यायालयीन प्रकरणे, ज्यामध्ये माननीय न्यायालयाने आदेश पारित केलेले नाहीत आणि न्यायालयीन प्रकरणे दाखल न झालेली उपरोक्त बदलीची प्रलंबित प्रकरणे सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक व शिक्षणाधिकारी यांनी शासन स्तरावर निर्णयार्थ सादर करण्यात यावीत. तसेच वरील नियमानुसार करण्यात येणाऱ्या बदल्यांची प्रकरणे सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक व शिक्षणाधिकारी यांनी पुढील आदेशापर्यंत शासनाच्या मान्यतेस्तव सादर करावीत, असा आदेश 29 एप्रिल 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV MAHARASHTRA या चॅनलवर.